नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या UR skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे mahadbt farmer अंतर्गत ज्यांच्याकडे फळपीक असेल, जसे संत्रा, मोसंबी, पेरू किंवा आणखी इतरस्त काही पण तुमच्याकडे जे पण फळपीक असेल त्यासाठी तुम्हाला सरकारकडून सलतोडणी, छाटणी, कीटकनाशके मारण्याकरता किंवा खतं, शेणखत, रसायन खत किंवा बोर्डिंग करणे, पेंटिंग करणे याकरिता तुम्हाला सरकारकडून एकरी 10,000 रुपयाचे हे अनुदान मिळत असते. तर यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, त्यानंतर जे व्यक्तिगत कागदपत्रे आहेत ते कशी अपलोड करायची, त्यानंतर जर तुम्हाला पूर्वसंमती लागून आल्या असल्यास बिलं कशी अपलोड करायचे याची A to Z process आपण या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असेच CSC, माई सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला कोणते पण एक ब्राउझर घ्यायचे आहे, त्या ब्राउझरमध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे mahadbt farmer. लक्षात द्या, इथे तुम्हाला mahadbt farmer search करायचा आहे आणि इंटर करायचं आहे. तर मी इथे mahadbt farmer search करून घेत आहे आणि इंटर करत आहे. इंटर केल्यानंतर ही फर्स्ट वेबसाईट तुम्हाला इथे पाहायला मिळेल. ती फर्स्ट वेबसाईट तुम्हाला इथे ओपन करायची आहे. तुम्ही इथे फर्स्ट वेबसाईट ओपन करताय. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. याची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्यानंतर जर तुम्ही याच्या आधी अर्ज केला असेल ठिबककरिता किंवा तुमचे ज्या काही सिंचन साधने असते किंवा काही असते त्यासाठी जर अर्ज केला असेल तर तुम्ही तुमचा वापरकर्ता ID किंवा आधार नंबर टाकून इथे लॉग इन करू शकता. जर तुम्ही नोंदणी केली नसेल तर नवीन अर्जदार नोंदणी यावर क्लिक करायचं आहे आणि इथे अर्जदाराचे पूर्ण नाव टाकून घ्यायचे. लक्षात द्या, अर्जदाराचे नाव इथे तुम्हाला तुमच्या जसे त्यांच्या आधार कार्डवर नाव असेल तेच टाकायचे आहे, स्पेलिंग मिस्टेक करायची नाही. त्यानंतर वापरकर्ता नाव, तर इथे तुम्हाला तुमचा युजर ID टाकून घ्यायचा आहे. तुम्ही इथे युजर IDमध्ये तुमचा आधार नंबरसुद्धा वापरू शकता. तर शक्यतो मी सांगेल की युजर IDमध्ये तुम्ही तुमचा आधार नंबर वापरा. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा पासवर्ड क्रिएट करून घ्यायचा. त्यानंतर पुन्हा एकदा कन्फर्म पासवर्ड करायचा आहे आणि इथे ईमेल ID वगैरे टाकायचा नाही आहे, तुम्ही तो मॅन्डेटरी नाही आहे. त्यानंतर इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि गेट OTP यावर क्लिक करायचा आहे. तुमचा जो पण मोबाईल नंबर टाकलेला असेल त्यावर एक OTP येईल, तो OTP घेऊन तुम्हाला व्हेरीफाईड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या कॅप्चा जसा का तसा फिल करायचा आहे आणि रजिस्टर्ड नोंदणी करा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमचं नोंदणी ही कंप्लीट होऊन जाईल. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील नोंदणी करताना तर नक्की कमेंट्स करा, मी तुम्हाला नक्की त्यावर हेल्प करेल. त्यानंतर मी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं असल्यामुळे मी इथे वापरकर्ता ID टाकून घेत आहे. तर मी इथे वापरकर्ता ID टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा वापरकर्ता ID आपण जो पण रजिस्ट्रेशन करताना यूज केला असेल तो टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि ह्या कॅप्चा जसा का तसा इथे फिल करायचा आहे. तुम्ही कॅप्चा जसा का तसा फिल करत आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला हा कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. मी इथे लॉग इन करून घेत आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. इथे तुम्ही तुमचं नाव बघू शकता. तर आपल्याला आता तुमचं जे डिटेल्स आहे ती वापरकर्ता व्यक्तिगत तपशील यावर क्लिक करायचं आहे आणि तुमचं जे 100% प्रोफाईल असणे जरुरी आहे. जर तुम्हाला 100% प्रोफाईल कसे भरायचे हे माहीत नसेल तर वरती I button आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ पाहून तुम्ही तुमचं प्रोफाईल हे कंप्लीट करून घ्या. यामध्ये तुम्हाला तुमचं पत्त्याची डिटेल्स, त्यानंतर तुमची डिटेल्स, बँकची डिटेल्स आणि तुमच्या शेतीची डिटेल्स ही टाकायची आहे. ही व्यवस्थितरित्या कशी भरायची याचासुद्धा व्हिडिओ आपण आधीच बनवलेला आहे, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. यामध्ये काही मिस्टेक करू नका, कारण तुम्ही जर मिस्टेक केली, तुमचा सर्वे नंबर किंवा खाता संख्या जर चुकली तर तुम्हाला यामध्ये जो पूर्णतः तुमचे स्टेप जे आहे ते कंप्लीट झाल्यानंतरसुद्धा तुमचा अर्ज हा नाकारला जाईल. त्यामुळे तर अशा प्रकारे तुम्हाला इथे संपूर्ण डिटेल्स ही भरून घ्यायची आहे. संपूर्ण डिटेल्स भरल्यानंतर मुख्य पृष्ठावर यायचं आहे. लक्षात द्या, इथे मुख्य पृष्ठ यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अर्ज करा यावर क्लिक करायचं आहे. अर्ज करा यावर क्लिक केल्यानंतर फलोत्पादन हा तुम्हाला इथे 4 नंबरचा ऑप्शन पाहायला मिळेल. तिथे फलोत्पादन बाब निवडा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे तुम्हाला इतरस्थ घटक यावर क्लिक करायचं आहे. जर यामध्ये तुम्हाला इथे ऑप्शन पाहायला मिळत नसेल तर इथे हा ऑप्शन दिलेला नाही, तिथे तुम्हाला पुन्हा इथे यायचं आहे आणि इथे तुम्हाला दुसरी स्कीम निवडायची आहे. तर इथे मी इथे दुसरी स्कीम निवडून घेत आहे. तर इथे तुम्हाला इतरस्थ घटक यावर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला तुमची फळबाग punrjivan यावर तुम्हाला इथे फळबाग punrjivan, फळबागाला punrjivan करून फळबाग आकार देणे ही स्कीम तुम्हाला इथे निवडायची आहे. तर हा आपण फळबागाला punrjivan करून फळबाग punrjivan ही स्कीम निवडायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमच्याकडे जे पण पीक असेल ते पीक इथे निवडायचं आहे. तर इथे आंबा, पेरू, काजू, तर माझ्याकडे जर संत्रा असेल तुमच्याकडे तर संत्र्यामध्ये निंबू वर्गीयमध्ये तुम्ही संत्रा निवडू शकता. संत्रा, मोसंबी, तर तुम्हाला इथे निंबू वर्गीयमध्ये ते येत असतात. त्यानंतर तुमचं जे पण क्षेत्रात असेल 0 इकडे टाकायचं आहे आणि जे पण आर असेल ते आर टाकून घ्यायचं. तुम्हाला 0.36 असल्यामुळे इथे 0.36 टाकून घेतलं आहे. त्यानंतर जतन करा यावर क्लिक करायचं. तुम्ही इथे जतन करा यावर क्लिक करून घेत आहे. जतन करा यावर क्लिक केल्यानंतर थोडा वेळ तुम्हाला वेट करायचा आहे. वेट केल्यानंतर तुम्हाला आणखी काही इतरस्त स्कीम निवडायची असेल तर तुम्ही ती यस करून निवडू शकता. तुम्हाला कोणती पण स्कीम न घेतल्यास तुम्ही नो करायचं आहे. नो केल्यानंतर तुम्हाला इथे पुन्हा अर्ज करा यावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर अर्ज सादर करा हा ऑप्शन तिथे तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर अर्ज सादर करा यावर क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर पहा या बटनवर क्लिक करायचं आहे. पहा या बटनवर क्लिक केल्यानंतर जे पण तुमचा अर्ज असेल ते तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तुम्हाला इथे प्राधान्यक्रम देऊन द्यायचा आहे. त्यानंतर अर्ज सादर करा यावर क्लिक करायचा आहे. I agree करायला विसरायचं नाही, लक्षात द्या, I agree करून घ्यायचं आहे आणि अर्ज सादर करा यावर क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या जर तुम्ही एका वर्षामध्ये पेमेंट केलं नसेल किंवा या पेमेंट केलं नसेल तर तुम्हाला इथे 23 रुपये 60 पैशाचं पेमेंट करावं लागेल. तर मी इथे पेमेंटसुद्धा कसे करायचे हे आपण पाहणार आहे. तर अर्ज सादर करा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे अशा प्रकारे तुम्हाला इथे मेक अ पेमेंट हा ऑप्शन पाहायला मिळेल. तर पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंट केल्यानंतर इथे तुम्ही क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड काही पण कशाने पण UPI ID कशाने पण कॉल तुमचा पेमेंट हे करू शकता. तर मी इथे क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या बॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि मेक अ पेमेंट यावर क्लिक करायचं आहे. मेक अ पेमेंट यावर क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे जे पण ऑप्शन असेल UPI ID, तर शक्यतो मी सांगेल UPI IDनेच पेमेंट करा. QR कोडनीच पेमेंट फेल होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे मी इथे UPI ID टाकून घेत आहे आणि UPI IDने पेमेंट करणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जो पण तुमचा UPI ID असेल तो UPI ID टाकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा UPI ID टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पे या बटनवर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जो पण UPI ID टाकला असेल त्यावर तुम्हाला एक नोटिफिकेशन येईल 23 रुपये 60 पैशाचं. त्यावर तुम्हाला जाऊन तुमच्या ॲपमध्ये जाऊन तुम्हाला तुमचं पेमेंट टाकून पेमेंट करून घ्यायचं आहे आणि तुमचा UPI ID जो पण असेल तो टाकून तुम्हाला इथे तुमचं पेमेंट हे कंप्लीट करून घ्यायचं आहे. कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला वेट करायचा आहे, कुठे पण बॅक वगैरे घ्यायचं नाही. थोडा जर तुम्ही बॅक वगैरे घेतला तर तुमचं पेमेंट हे फेल होऊ शकते. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तुमची प्रिंट ही कंप्लीट झालेली आहे. इथून तुम्ही ही प्रिंट काढायची आणि ही प्रिंट कस्टमरला द्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही प्रिंट कस्टमरला देऊन द्यायची आहे. हे झाल्यानंतर तुमचा अर्ज हा झालेला नाही आहे, लक्षात द्या. आणखी तुम्हाला एक स्टेप करायची आहे, ती स्टेपसुद्धा आपण पाहणार आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे हे पेमेंट करून घ्यायचं आहे. मी इथे प्रिंट घेऊन घेत आहे. ही प्रिंट कस्टमरला द्यायला विसरायचं नाही आहे. जी पेमेंटची प्रिंट आहे ती एक द्यायची आहे आणि एक पोचपावती असते, ते पोचपावतीसुद्धा कशी काढायची हे सुद्धा आपण पाहणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला इथे मी अर्ज केलेल्या बाबी यावर क्लिक करायचं आहे. लक्षात द्या, इथे तुम्हाला खाली यायचं आहे आणि मी अर्ज केलेल्या बाबी यावर मुख्य पृष्ठावर आल्यानंतर तुम्हाला इथे अर्ज सादर करा यावर क्लिक करा. यामध्ये तुम्हाला हा अर्ज पाहायला मिळणार नाही, पण तुम्ही जर अर्ज सादर करा यावर क्लिक करा, तिथे कोणता पण अर्ज नाही नसेल अशा प्रकारचा जर तुम्हाला दाखवत असेल तर इथे तुम्हाला सोडून द्यायचा आणि मी अर्ज केलेल्या बाबी यावर क्लिक करायचं. लक्षात द्या, इथे पुन्हा पुन्हा क्लिक करायचं नाही. जर तुमचा अर्ज झाला नसेल तर तुम्ही इथे अर्ज सादर करा यावर क्लिक करू शकता, पण आपला अर्ज हा झालेला आहे, आपण पेमेंटसुद्धा झालेला आहे. तर ते पेमेंट झालेला अर्ज इथे मी अर्ज केलेल्या बाबी यावर क्लिक करायचं आहे. तर मी इथे मी अर्ज केलेल्या बाबी यावर क्लिक करून घेणार आहे. यावर क्लिक केल्यानंतर थोडा वेळ वेट करायचा आहे. साईट थोडं स्लो असल्यामुळे तुम्हाला इथे प्रॉब्लेम येत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, तर इथे छाननी अंतर्गत यावर क्लिक करायचं आणि इथे तुम्ही बघू शकता तुमचा अर्ज हा छाननी अंतर्गत आहे. तर इथे पोचपावती, ही पोचपावती तुम्हाला प्रिंट करून घ्यायची आहे. कंट्रोल P करून तुम्हाला ही प्रिंट करून घ्यायची आहे आणि ही सुद्धा कस्टमरला द्यायची आहे. ही एक पावती आणि तुमची जी पेमेंटची पावती, ह्या दोन्ही प्रिंट तुम्हाला कस्टमरला द्यायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला फळबाग पुनर्जीवनसाठी अर्ज करायचा आहे.
जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि असेच CSC, माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.